सिंगल कटोरी पासून डबल कटोरी ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे. कसला भारी ब्लाऊज तयार झालेला आहे. नमस्कार, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत सिंगल कटोरी पासून डबल कटोरी कशी तयार करायची ते दाखवणार आहे. तर ही चौथी साईजची कटोरी तयार कटोरी आहे आपली रेग्युलर. तर यापासून आपल्याला डबल कटोरी कशी तयार करायची ते बघणार आहोत. तर जशास तसं आपल्याला कटोरी आखून घ्यायची आहे. तर कटोरी आखून झालेली आहे, सिंगल कटोरी आहे ती. तर याची आता डबल कटोरी करायची आहे आपल्याला, किंवा बॉम्बे कटोरी असंही म्हणू शकता तुम्ही, टू पीस कटोरी असंही म्हणतात. तर खालच्या साईडने आपल्याला अर्धा अर्धा इंच वाढवायचा आहे. मी कटोरी कुठे कुठे वाढवून घेतला आहे तिथे लक्ष द्या. फक्त खालच्या दोन्ही बाजूलाच मी अर्धा अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे, बाकी कुठंच काही वाढवायचं नाही. जेवढं मार्किंग केलेलं आहे तेवढंच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही कटोरी वाढवून झालेली आहे. फक्त दोन्ही साईडने खाली अर्धा अर्धा इंचच वाढवून घ्यायचं आहे. आणि ही कटोरी चौथी साईजची आहे. तर आपल्याला दोन्ही टोकं एकमेकावर ठेवून खालचा उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे. पुढे काय करायचं आहे लक्ष देऊन बघा. खालचा कपडा कट करून झाल्याच्या नंतर आपल्याला आता इथं काय करायचं आहे, आडवा टक्स घ्यायचा आहे. आडवा टक्स हा दीड इंचाचा घ्यायचा आहे आणि उभा टक्स हा तीन इंचाचा घ्यायचा आहे. व्हिडिओ लक्ष देऊन बघा. आडवा टक्स हा दीड इंचाचा घ्यायचा आहे आणि उभा टक्स तीन इंचाचा घ्यायचा आहे. आता दुसऱ्या कपड्यावर सेम त्याच पद्धतीने मार्क केलेलं उठवून घ्यायचं आहे दुसऱ्या बाजूनेही. अशा पद्धतीनेही टक्सचे मार्क करून झालेले आहेत. आडवा टक्स हा दीड इंचाचा आहे आणि उभा तीन इंचाचा आहे. लक्ष देऊन बघा, आडवा दीड आहे आणि उभा तीन आहे. तर आता काच बटन पट्टीच्या साईडने आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे, दोन इंचावर मार्क करायचा आहे आणि इकडच्या साईडने साईड पीस जोडायच्या साईडने अडीच इंचावर मार्क करून अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. काच बटन पट्टी ज्या साईडने जोडतो त्या साईडने आपल्याला दोन इंचावर एक मार्क करून घ्यायचा आहे आणि साईड पीस जी जोडतो त्या बाजूने अडीच इंचावर मार्क करायचा आहे आणि असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर मी दोन्हीही कटोऱ्या कट करून घेणार आहेत. एकमेकावरही दोन अस्तर ठेवलेले आहेत. मी अगोदर अस्तर कट करून दाखवत आहे, नंतर तुम्हाला ब्लाऊजच्या कपड्यावर ठेवून अस्तर जोडून कटोरी कशी शिवायची आणि ती साईड पीसला कशी जोडायची तेही दाखवणार आहे. तर हा ब्लाऊजचा कपडा आहे, मी अस्तर कट करून दाखवलेला आहे अगोदर.
तर अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊज पीसवर ठेवून कपडा कट करून घ्यायचा आहे. ब्लाऊज पीसचा कपडा कट करून झाल्याच्या नंतर आपल्याला आता अस्तर जोडून घ्यायचा आहे. अस्तर कशा पद्धतीने दोन तुकडे झालेले आहेत आता कटोरीचे, खालच्या साईडचा एक आणि वरच्या साईडचा एक. काळजीपूर्वक आपल्याला ही व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. वरच्या साईडला वरचा ठेवायचा आहे आणि खालच्या साईडला खालचा ठेवून दोन्ही एकमेकावर ठेवून जोडून घ्यायचं आहे. तर मी अगोदर वरच्या साईडचं अस्तर जोडून घेणार आहे, नंतर खालच्या साईडचं जोडून घ्यायचं आहे. तर दोन्ही वरच्या बाजूचे अस्तर जोडून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलसाठी जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सिंगल कटोरीपासून ही डबल कटोरी तयार होणार आहे. याच पद्धतीने तुम्ही ही कट करा आणि शिवून बघा. आता खालच्या साईडचा आपल्याला जोडून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कटोरीचे दोन्ही भाग जोडून घ्यायचे आहेत. सेम ह्याच पद्धतीने तोही खालचा भाग जोडून झालेला आहे. तर कटोरीला अस्तर जोडून झालेला आहे. तर खालचा टक्स अगोदर आपल्याला मारून घ्यायचा आहे. आडवा दीड इंचाचा आणि उभा तीन इंचाचा आहे. तर खालच्या साईडचा टक्स मारून झालेला आहे. अशा पद्धतीने खालचा टक्स मारून झालेला आहे. तर आता आपल्याला वरचा भाग जोडून घ्यायचा आहे. अर्धा पाव पाव इंच शिलाई घ्यायची आहे आपल्याला. बरोबर दोन्ही भाग एकमेकावर ठेवून जोडून घ्यायचे आहेत. त्यावर आणि एक शिलाई द्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही डबल कटोरी तयार झालेली आहे. खूप सोपी पद्धत आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरी ही कटोरी जोडून घ्यायची आहे. तर खालचा टक्स दीड इंचाचा आणि उभा टक्स हा तीन इंचावर घ्यायचा आहे. तर सेम त्याच पद्धतीने जोडायचा आहे आपल्याला. तुमच्या कटोरीला जर जास्त टोक येत असेल तर तुम्ही डबल कटोरी शिवून बघा, म्हणजे तुमची कटोरी व्यवस्थित बसेल. डबल कटोरी शिवण्याची खूप सोपी पद्धत आहे, काही अवघड नाही. खाल फक्त आपल्याला सिंगल कटोरीपासून डबल कटोरी तयार करता येते. खालच्या साईडने अर्धा इंच वाढवलं की आपली डबल कटोरी तयार होते. अशा पद्धतीने ही कटोरी तयार झालेली आहे. तर तुम्हाला साईड पीसला कसं जोडायचं तेही दाखवणार आहे आणि कटोरीही बरोबरच येणार आहे. बघा, त्याचा कपडा थोडाही कमी जास्त होणार नाही. साईड पीसला बरोबर झालेला आहे कपडा तो कटोरीचा. अशा पद्धतीने ही कटोरी शिवून तयार झालेली आहे. किती छान पप आलेला आहे बघा कटोरीचा.
कटोरी जोडून जर साईड पीसचा किंवा कटोरीचा जर कपडा उरला असेल खालच्या साईडने तर आपल्याला तो कट करून घ्यायचा आहे, पण माझा उरलेला नाही, बरोबर कटोरी जोडून झालेली आहे. तर दुसरी कटोरी ही सेम त्याच पद्धतीने जोडायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्कीच सांगा. तुमच्या मापाची कटोरी तुमच्याकडे तयार असेल तर सेम माझ्या पद्धतीने तुम्ही खालच्या साईडने अर्धा अर्धा इंच वाढवून शिवून बघा, तुमची तुमची डबल कटोरी एकदम परफेक्ट येईल.